ज्या दिवसापासून हे सरकार अस्तित्वात आले आणि एकनाथ शिंदे गेले आणि देवेंद्र फडणवीस ज्या क्षणापासून महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर बसलेत ना, त्या दिवसापासून एका राजकारणाच्या पाठीमागचे साडेसाती हे जायचं नावच घेत नाही. आणि तुमच्याही लक्षात आलं असेल, त्या नेत्याचं नाव आहे अर्थातच धनंजय मुंडे. होय, आता तुम्ही म्हणाल धनंजय मुंडे यांच्या बाबतीत असा झालाय तरी काय? काल दिवसभर इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये एक बातमी त्याची खमंग अशी चर्चा होती आणि ती बातमी होती शरद पवार यांनी धनंजय मुंडे यांना दिलेल्या दणक्याची धक्क्याची. तुम्हाला माहिती आहे, नगरपालिकांच्या निवडणुका आता तोंडावर आहेत. एकीकडे धनंजय मुंडे यांच्या पाठीमागं जरांगे पाटील हे हात धुवून लागलेले आहेत. असं असताना ज्यांचं राजकारण संपलं, शरद पवार यांचं राजकारण संपलं, ते आता काय उभारी घेणार नाहीत, ते आता निवृत्तीच घेणार, त्यांच्या पुढे दुसरा पर्याय नाही, त्यांना पक्ष आता अजितदादाकडे सोपवावा लागणार, अशा प्रकारची चर्चा जे नेते करत होते त्यामध्ये धनंजय मुंडेचा नंबर होता. असं असताना अचानक शरद पवार यांनी परळीचा खास माणूस आणि धनंजय मुंडेचा राईट हँड ओळखणारे म्हणून, आणि विशेष म्हणजे लोकसभा विधानसभेला मराठा असताना सुद्धा, आता हा विषय खूप महत्वाचा आहे, मराठा असताना सुद्धा ज्या नगराध्यक्षाने धनंजय मुंडे यांची साथ दिली, बजरंग सोनवणे यांच्या विरोधात जाऊन, महाविकास आघाडीच्या विरोधात जाऊन भाजपला साथ दिली, धनंजय मुंडे यांच्यासाठी प्रचार केला, त्याच नगराध्यक्षांनी धनंजय मुंडेंची साथ सोडली आणि हा हबाडा दिलाय शरद पवार यांनी. आणि त्यांनी पुन्हा एकदा दाखवून दिलाय की टायगर अभी जिंदा आहे. आता तुम्हाला माहिती आहे की शरद पवार आणि धनंजय मुंडे या दोघांचं आधीपासूनच पटत नव्हतं, त्यांच्यामध्ये छत्तीसचा आकडा होता. आणि म्हणून शरद पवार यांनी सांगितलं होतं की धनंजय मुंडेला पक्षात घ्यायला माझा तीव्र विरोध होता, मात्र अजित पवार यांचा हट्ट होता की आपण धनंजय मुंडेला पक्षात घ्यायलाच पाहिजे आणि त्यामुळे माझा नाविलाज झाला आणि माझ्या इच्छेविरोधात धनंजय मुंडे याला राष्ट्रवादीमध्ये प्रवेश द्यायला भाग पडलं. असंच असताना सुद्धा लोकसभेमध्ये आता प्रचार करत असताना धनंजय मुंडे यांनी शरद पवार यांच्यावर अतिशय टोकदार वक्तव्य केलं होतं आणि त्याची सल, त्या वाक्याची सल, ते वाक्य इतकं भयानक होतं, त्या वाक्याची सल शरद पवार यांच्या मनामध्ये आजही आहे आणि त्यामुळं ते कधीही धनंजय मुंडे यांच्या बाजूनं बोलत नाहीयेत. कारण त्याचं झालं असं होतं की धनंजय मुंडे हे अजितदादा पवार यांना लॉयल्टी दाखवत असताना आणि मी किती तुमचा आज्ञाधारी आहे हे दाखवण्याच्या नादात त्यांनी शरद पवार यांच्यावर अशी टीका केली जी टीका आजपर्यंत अजितदादा पवार आणि त्यांच्या गटातल्या इतर कुठल्याही नेत्याने केली नव्हती. आणि त्यामुळं तुम्ही इतक्या निष्ठुर कसे आहात अशा प्रकारची टीका करत सुनेत्रा पवार यांना तुम्ही पवार कसं काय संबोधित नाही आणि आपल्या लेकीसाठी इतका माणूस किती कठोर होऊ शकतो अशा प्रकारची भाषा धनंजय मुंडे यांनी शरद पवार यांना वापरली होती. आणि त्यामुळे पत्रकारांनी ज्यावेळेस शरद पवार यांना विचारलं की धनंजय मुंडे यांनी तुमच्यावर अशी अशी टीका केली आहे, त्यावेळेस शरद पवार यांनी धनंजय मुंडेंचा उल्लेख फालतू माणूस असा केला होता. तुमच्या जर का ते लक्षात नसेल तर त्याविषयीचे व्हिडिओ भरपूर आहेत. त्यामुळं पहिल्यांदाच शरद पवार यांनी ऑन रेकॉर्ड कॅमेरा अशा फालतू माणसावर मला प्रश्न विचारत जाऊ नका, नाहीतर मी मुलाखत सोडून निघून जाईल, अशा प्रकारची उद्विग्न प्रतिक्रिया शरद पवार यांनी दिली होती. आणि त्यामुळं त्यावेळी बोलताना शरद पवार म्हणाले की या माणसाच्या इतक्या भानगडी होत्या, इतक्या भानगडी होत्या, त्यांच्या जर भानगडीवर मी पांघरून जर का घातलं नसतं तर हा माणूस आता कुठे असता, याची काय अवस्था राहिली असते याची कल्पना सुद्धा करता येणार नाही. अशा प्रकारची भयानक आणि टोकदार भाषा शरद पवार यांनी वापरली होते. आता झालंय असं की वरून भारतीय जनता पक्षानं आणि देवेंद्र फडणवीस यांना पंकजाताई मुंडे यांना स्ट्रिक्ट अशी वॉर्निंग दिले की मराठा वर्सेस ओबीसी या मुद्द्यावर तुम्ही कुठलीही टोकदार भूमिका घेऊ नका. आणि तुमच्या लक्षात आलं असेल, गेल्या एक महिनाभरापासून पंकजाताई मुंडे धनंजय मुंडे आणि छगन भुजबळ यांच्यापासून चार हात लांब राखून आहेत. कारण का? कारण भारतीय जनता पक्षाला देवेंद्र फडणवीस यांनी जो जी आर काढलाय त्याचा फायदा उचलायचा आहे. आणि अशात आपल्याच मुख्यमंत्र्यांना काढलेल्या जी आरवर जर का आपलेच नेते भाष्य करायला लागले तर काढलेल्या जी आरचा फायदा काय होणार? मराठ्यामध्ये आपली प्रतिमा चांगली निर्माण करण्याचा उद्देशानं जे काय प्रयत्न फडणवीस यांचे आहेत त्याला पंकजाताई मुंडे यांच्या स्टेटमेंटमुळे कुठेतरी ब्रेक लागतोय असं लक्षात आल्यानंतर पंकजाताई मुंडे यांना वॉर्निंग दिली गेली. आणि त्यामुळं गेल्या काही दिवसापासून ज्यावेळेस बीडमध्ये ओबीसीचा एल्गार मेळावा झाला होता, भुजबळ त्यावेळेस आले होते सतरा तारखेला मागच्या, त्यावेळेस धनंजय मुंडे यांनी जरांगे यांच्यावर टोकदार भाष्य केलं. पण पंकजाताई मुंडे माझ्या माहितीप्रमाणे शिवाजीराव कर्डिले यांचं जे निधन झालं होतं तिकडं त्या गेल्या होत्या आणि त्यामुळेच की काय पंकजाताई मुंडे यांनी थोडंसं हात राखून राहणं पसंत केलंय. आणि या उलट सुद्धा धनंजय मुंडे यांनी कधी नव्हे ते जरांगे पाटील यांच्यावर टोकदार टीका केली. त्यातच शरद पवार यांचं खास प्रेम बीडवर आहे आणि धनंजय मुंडे आणि शरद पवार यांचं नातं हे तर तुम्हालाही माहिती आहे. त्यामुळं आता बीडच्या राजकारण, बीडचा विषय तर सोडून द्या, कारण मुंडे यांचं राजकारण आता परळीपुरतं लिमिटेड झालंय आणि त्या परळीमध्येच धनंजय मुंडे यांना घेरण्याचा प्लॅन शरद पवार यांनी केला. त्यामुळे आता बघूया धनंजय मुंडे पुन्हा उसळी घेतात की त्यांचं मंत्रिपद मिळवण्याचं जे काय लक्ष आहे, जे टार्गेट आहे ते कधी पूर्ण होतं हे पाहणं इंटरेस्टिंग राहणार आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं, धनंजय मुंडे कमबॅक करतील का? त्यांना परत मंत्रिपदाची खुर्ची मिळेल का? आपल्याला काय वाटतं कमेंट नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा. धन्यवाद.